या महाराष्ट्र धर्मात जी शौर्य पराक्रमाची परंपरा अभिप्रेत आहे ती शिवकालपूर्व दोन तीनशे वर्षे महाराष्ट्रात अनेक क्षत्रिय घराण्यांनी उदयास आणली होती निंबाळकर भोसले घोरपडे जाधव मोरे सावंत शिरके घाटगे माने अशी अनेक क्षत्रिय मराठा घराणी बहामनी कालापासून दक्षिणेत प्रसिद्धी पावली होती बहामनी सत्तेच्या अस्तानंतर त्यापैकी काही आदिलशाही घराण्यात तर काही निजामशाही दरबारात रुजू झाली भोसले घोरपडे घराण्यातील पुरुषांनी दोन्ही शाहींची लष्करी सेवा केली होती एवढेच नव्हे तर दक्षिणेचा इतिहास घडविण्याच्या कार्यात मोलाची कामगिरी बजावली भोसले घराण्याने छत्रपती शिवाजी महाराजांसारखा युग पुरुष देशास दिला तर घोरपडे घराण्याने संताजीसारखा दक्षिणेतील महान सेनापती निर्माण केला वास्तविक दक्षिण हिंदुस्थानाच्या इतिहासात आपले महत्वाचे स्थान निर्माण करणारी भोसले आणि घोरपडे ही दोन क्षात्रघराणी म्हणजे एकाच वंशवृक्षाच्या दोन शाखा होत्या या दोन्ही घराण्यांचा मूळ पुरुष सुजनसिंह हा, हा उदयपूरच्या सिसोदे घराण्यातील असून तो चौदाव्या शतकात शिवजन्मापूर्वी तीनशे वर्ष आपले भाग्य आजमवण्यासाठी इसवी सन तेराशे चौतीसमध्ये उत्तरेतून दक्षिणेत आला होता दक्षिण हिंदुस्थानाच्या इतिहासाच्या दृष्टीने हा काल मोठ्या संक्रमणावस्थेचा होता दक्षिणेतील देवगिरीचे यादवांचे राज्य असताच जाऊन सोळा वर्ष झाली होती उत्तरेतील इस्लामी सेनानी मलिक काफूरने दक्षिणेतील सर्व हिंदू राज्य ध्रडीला मिळवली होती पण लवकरच इस्लामी सत्तेच्या या जबरदस्त लाटेस थोपून धरणारी हिंदू सत्ता विजयनगरच्या रूपाने तुंगभद्रेच्या तीरावर उदयास आली ही घटना सुजन सिंह दक्षिणेत आल्यावर दोनच वर्षांनी घडून आली पुढे लवकरच दिल्लीच्या सुलतानाविरुद्ध बंड पुकारून त्याचा सुभेदार जाफर खान उर्फ हसन गंगू याने सन तेराशे सत्तेचाळीस साली गुलबर्गा येथे बहामनी राज्याची स्थापना केली अशा प्रकारे दक्षिणेत फार मोठे राजकीय स्थित्यंतर होत असताना भोसल्यांचा मूळ पुरुष इथे आपले नसीब काढण्यासाठी आला होता हसन गंगू हा मोठा चाणाक्ष राज्यकर्ता होता सिसोदेवंशी सुजनसिंह सारख्या पराक्रमी पुरुषास त्याने आपल्या लष्करी सेवेत ठेवून प्रतिष्ठेत चढवले होते सुजन सिंह व त्याचा पुत्र दिलीप सिंह या पिता पुत्रांनी हसन गंगूची सत्ता दृढ करण्याच्या मोठी कामगिरी त्यांच्या कामगिरीचे फल म्हणून हसन गंगूने त्यांना एक मोठी जहागिरी बहाल केली खाशांच्या घोडेस्वारांचा मुख्य हे पद दिले ते काळ होता इसवी सन तेराशे बावनचा दिलीप सिंहचा पुत्र सिद्धजी हा कर्तबगार होता त्याने बहामनी सत्तेच्या रक्षणार्थ प्राण खर्ची घातले तेव्हा त्याचा पुत्र भैरवसिंह उर्फ भोसाजी यास बहामनी सुलतानाने मुधोड कर चौऱ्याऐंशी गावांची जहागिरी बक्षीस म्हणून दिली होती इसवी सन तेराशे ला मुधोळच्या जहागीर सत्तेची स्थापना यावेळी झाली होती भैरवसिंह उर्फ भोसाजी याच्या पिढीपासून या घराण्यात भोसले हे उपनाव म्हणजेच अडनाव रूढ झाले होते भोसाजीचे वंशज ते भोसले ही भोसले अडनावाची पारंपरिक उपपती सांगितली जाते भोसाजी नंतरच्या दोन पिढ्यांनी बहामनी सत्तेची इमाने इतबारे लष्करी सेवा केली आणि आपल्या घराण्याचा नावलौकिक वाढला कर्णसिंह आणि शुभकृष्णसिंह हे भोसाजींचे पणतू पैकी कर्णसिंहापासूनच्या पुढील पिढ्यांना घोरपडे हे उपनाव प्राप्त झाले आणि शुभकृष्ण सिंहांची शाखा भोसले म्हणूनच पुढे चालू राहिली या घोरपडे नावाची उपपत्ती ही मोठी ऐतिहासिक आहे सन चौदाशे एकोणसत्तर साली बहामनी वजीर मोहम्मद गवान यांनी दक्षिण कोकण जिंकण्यासाठी लष्करी मोहीम हाती घेतली कर्णसिंह हा, आपल्या या पुत्रासह या मोहिमेत सहभागी झाला होता कोकणात उतरत असताना मार्गात खेडना उर्फ विशाळगड हा किल्ला लागला तो कोकणातील राजा शंकरदेव मोरे यांच्या ताब्यात होता तो घेण्यासाठी बहामनी फौजा प्रयत्नाची शर्थ करू लागल्या पण सह्याद्री पर्वताच्या बिकट रांगेतील हा दुर्गम किल्ला सहजासहजी हल्ला करून जिंकता येण्यासारखा नव्हता बहामनी फौजेचे सर्व प्रयत्न हरल्यावर कर्णसिंह व भीमसिंह या पिता पुत्रांनी एक अभिनव क्लुप्ती लढविली होती त्यांनी घोरपडीच्या सहाय्याने कडा चढून किल्ला हस्तगत केला किल्ल्यातील लढाईत कर्णसिंह दारातीर्थी पडला पण त्याच्या पराक्रमाने बहामनी सत्तेत दक्षिण कोकणचे प्रवेशद्वार असलेला खेडना किल्ला मात्र प्राप्त झाला या प्रसंगानंतर बहामनी सुलतानाने कर्णसिंह व भीमसिंह यांचा गौरव करून भीमसिंहास मुधोड जहागिरीसह राजा घोरपड बहादर हा किताब बहाल केला बहामनी सुलतानाने या प्रसंगी दिलेले फरमान मुळातून वाचण्यासारखे आहे हे फरमान बावीस ऑक्टोबर चौदाशे एक्क्याऐंशी मध्ये दिले होते त्या फरमानामध्ये असे लिहिलेले आहे उग्रसिंहाचा मुलगा करण सिंह यांनी कोकणच्या किल्ल्याच्या बाबतीत विलक्षण शौर्य प्रकट केले त्यांनी काही घोरपडींच्या कमरांना दोऱ्या बांधून त्या कड्यावर पाठवून काही शूर लोक वर चढविले पहारेकरी निष्काळजी असल्यामुळे त्यांना हे समजले नाही तेव्हा चढून आलेल्या लोकांनी दरवाजे उघडले व अडथळा करणाऱ्या लोकांस पाठविले वाट पाहत असलेले लोक आत शिरले व त्यांनी सर्वांना कापून काढले आणि किल्ला सर केला या लढाईत करणसिंह कामास आला करण सिंहाचा स्वार्थत्याग व भीमसिंहाची निष्ठा या दोन्ही गोष्टी ध्यानात आल्या या कुलाच्या शाश्वतीसाठी अशा प्रकारच्या चाकरीला चौऱ्यांशी गावांसह मुधोड पूर्वीप्रमाणे बहाल करण्याचे फरमावितो व राणा या ऐवजी राजा घोरपडे बहादर हा किताब बहाल करतो आणि घोरपडीच्या रंगाचे निशाण देतो बहामनी राज्य असताच गेल्यावर त्याच्या जागी निजामशाही आदिलशाही इत्यादी पाच शाह्यांचा दक्षिणेत उदय झाला घोरपडे मंडळींनी आदिलशाही दरबाराची सेवा चाकरी स्वीकारली आणि ते पिढ्यान पिढ्या त्या शाहींसाठी लष्करी पराक्रम करत राहिले अनेक प्रांतात त्यांनी ठिकठिकाणच्या पाटीलक्या व देशमुख्या प्राप्त केल्या आणि पंधराशे पासष्टच्या तालिकोटच्या लढाईत घोरपडे घराण्यातील कर्णसिंह आणि त्यांचा बंधू भीमसिंह यांनी मोठे शौर्य गाजविल्याचा उल्लेख मिळतो या, या इतिहासाप्रसंगी लढाईत कर्णसिंह ठार झाला तेव्हा त्यांच्या कामगिरीची दखल घेऊन आदिल त्याचा पुत्र चोलराज यास सप्त हजारी मनसम व तोरमल प्रांतात काही गावांची नवीन जहागिरी बहाल केली या लढाईंच्या प्रसंगाचे वर्णन करीत असताना घोरपडे घराण्याच्या बखरखाराने घोरपडे कुलोत्पन्न पुरुषांच्या रणांगणांवरील लढा यांच्या पद्धतीविषयी मोठा विलक्षण वृत्तांत लिहिलेला आहे बखरकार म्हणतो शरीरातून प्रमाणे रक्ताचे पूर वाहू लागले होते तलवारीने व खंजीराने मारून गतप्राण होऊ लागले कर्णसिंह व भीमसिंह यांचा पराक्रम अवर्णनीय होता या लोकांचा म्हणजे घोरपड्यांचा समुदाय असा आहे की तलवार व खंजीरी ही उपयोगात आणवायची याशिवाय दुसरी अग्निवर्षाव करणारी आयुधे म्हणजे बंदुका तोफा व बाण यांना हात लावायचा नाही बाणांनी व बंदुकांनी शत्रूंचा नाश करणे हे शौर्याचे काम नाही असे ते समजत व ते शिपाईगिरींच्या विरुद्ध मानित चोलराजांचा ज्येष्ठ पुत्र पिलाजी यास मुधोळची जहागिरी प्राप्त झाली तर कनिष्ठ पुत्र वल्लभजी यास महाराष्ट्रातील वाई प्रांतातील देशमुखी व काही गावांच्या पाटीलक्या मिळाल्या वल्लभजींची शाखा महाराष्ट्रातच स्थिर झाली होती सन पंधराशे अठ्यात्तर साली चोलराज घोरपडे बहादूरचा मृत्यू झाल्यावर त्याचा ज्येष्ठ पुत्र पिलाजी यास मुधोडची जहागीर राजा घोरपडे बहादूर हा किताब फौजपाटा व इतर सरंजाम प्राप्त झाला ही वतने सांभाळीत वल्लभजी व त्यांच्या पुढील पिढ्या महाराष्ट्रातच स्थायिक झाल्या इथल्या भूमीशी हे घराणे इतके समरस झाले की ते पूर्णपणे महाराष्ट्रीय बनले इतके की त्यांनी महाराष्ट्रात स्वीकारलेल्या ध्येय धोरणांमुळे हे घोरपडे म्हणजेच मुधोळकर घोरपड्यांचीच एक शाखा होती ही बाब सहजासहजी लक्षात येण्यासारखी राहिली नाही या ठिकाणी आणखी एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की याच काळात सुजन सिंहाचा वंशज शुभकृष्ण याची शाखा भोसले या नावाने महाराष्ट्रात वावरत होती या भोसले घराण्यातील मालोजीराजे भोसले शहाजीराजे भोसले शिवाजीराजे भोसले आणि संभाजीराजे भोसले या वीर पुरुषांनी चढत्या श्रेणीने आपला अभ्युदय घडून आणला वास्तविक कर्नाटकातील मुधोडकर घोरपडे घराणे व महाराष्ट्रातील हे भोसले घराणे या एकाच वंशवृक्षाच्या शाखा होत्या पण या दोन शाखांनी दक्षिण हिंदुस्थानाच्या इतिहासात भिन्न भिन्न मार्ग स्वीकारल्याचे दिसून येते महाराष्ट्रातील शहाजीराजे भोसल्याने स्वसामर्थ्याने एका मोडलेल्या शाहीचे निजामशाहीचे पुनरुज्जीवन करण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्या पुत्राने शिवाजीराजे भोसले यांनी त्याही पुढे जाऊन नवीन शाही म्हणजे मराठेशाही स्थापन करून दक्षिण हिंदुस्थानाच्या नव्हे तर अखिल हिंदुस्थानाच्या इतिहासात नवे पर्व सुरू केले पण शिवाजीराजांच्या या मराठ्यांच्या अस्मितेच्या उभारणीच्या कार्यात कर्नाटकातील मुधोडकर घोरपडे घराण्यातील पुरुषांनी बाजीराजे घोरपडे व त्यांचे पुत्र मालोजीराजे घोरपडे यांनी साथ दिली नाही एवढेच नव्हे तर भोसले घराण्यातील पुरुषांशी संघर्ष करून यवनी सत्तेची सेवा चाकरी करण्यातच धन्यता व आयुष्याची इतक कर्तव्यता मानले या घराण्यातील म्हाळोजी घोरपडे यांनी शहाजीराजे भोसले यांना आपली निष्ठा वाहून आपला अभ्युदय घडवून आणला मुधोडकर घोरपड्यांकडे जसे पिढ्यान पिढ्यांची जहागीर व सरंजामी वैभव होते तसे माळूजीकडे काही नव्हते माळोजी हे देशमुखी पाटील की यासारखी वतने सांभाळणारे एक सामान्य वतनदार होते या वतनदाराच्या मनात राजनिष्ठा ती काय असणार आणि दक्षिणेतील राजकारणाच्या इतिहासात तिचे मोल ते काय असणार एकंदरीत माळोजीच्या मनाची पाठीही कोरी होती स्वाभाविकच त्यांच्या मनाच्या पाठीवर छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची प्रतिमा चटकन उमटल्या गेली माळूजीने स्वराज्याच्या उभारणीत मनपूर्वक सहकार्य दिले महाराष्ट्रात भोसले व घोरपडे ही दोन घराणी शहाजीराजे भोसले यांच्या कालखंडात सहकार्यासाठी एकत्र आल्याचे इतिहास सांगतो जेव्हा शहाजीराजांसारखा समर्थ सेनानी लष्करी व राजकीय डावपेज खेळून मोडलेल्या निजामशाहींची पुनःस्थापना करू लागला तेव्हा महाराष्ट्रातील अनेक मराठा घराणी त्यास येऊन मिळाली घोरपडे हे त्यापैकीच एक प्रमुख होत निजामशाहीच्या पुनरुज्जीवनाचा शहाजी राजांचा प्रयत्न निष्फळ झाल्यानंतर त्यांनी आदिलशाही दरबाराची सेवा स्वीकारून कर्नाटक हे आपले कार्यक्षेत्र बनवले आणि तिकडेच ते अखेरपर्यंत वावरत राहिले इतर अनेक मराठा सेनानीसोबत माळोजी घोरपडे हे शहाजी राजांसोबत कर्नाटकात केलेही असतील पण लवकरच राजांनी त्यांची रवानगी महाराष्ट्रातील शिवाजी राजांकडे केली असावी असा तर्क बांधण्यास जागा आहे शिवाजी महाराजांनी हिंदू धर्माच्या संरक्षणासाठी जो स्वराज्य स्थापनेचा उद्योग आरंभिला होता त्यामुळे महाराष्ट्रातील अनेक कर्तबगार पुरुषांची मने भारावून गेली होती अशा कर्तबगार पुरुषांपैकी म्हाडोजी घोरपडे हे एक हो शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीत पन्हाळ्यासारख्या महत्त्वाच्या किल्ल्याची सरनौबती माडोजींना दिलेली होती आणि त्याचबरोबर वडील नात्याने त्यांनी संभाजी राजांवर देखरेख करावी अशी ही खास कामगिरी त्यांच्यावर सोपवलेली होती संपूर्ण संभाजी महाराजांच्या काळात म्हाळूजी घोरपडे हे पन्हाळगडा सरनोबत म्हणूनच काम पाहत होते करून रायगडाकडे जात असताना संगमेश्वर मोघल सेनानी शेख निजाम याने टाकलेल्या छाप्यात संभाजी महाराज पकडले गेले या प्रसंगी संभाजी महाराजांबरोबर कवी कलश बल्लाळ म्हाळूजी घोरपडे त्यांचा पुत्र संताजी घोरपडे अशी अनेक नामांकित मंडळी व थोडे बहुत सैन्य होते या सैन्यांची मोगली सैन्याशी जी लढाई झाली तिच्यात स्वामी कार्यावर खर्ची पडले मृत्यू पावले घोरपडे घराण्यातील वीर पुरुषाने हिंदवी स्वराज्याच्या व छत्रपतींच्या रक्षणासाठी केलेले हे पहिले आत्मबलिदान होते त्यानंतर माळोजी घोरपडे यांचा मुलगा संताजी घोरपडेने आपल्या प्राणाची बाजी लावून स्वराज्याचे संरक्षण केले